हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण tandalachi kheer करणार आहोत, पण tandalachi kheer अशी की ज्यामध्ये आपण कॅरमेल किंवा गूळ किंवा साखर असं काहीही न वापरता छान अशी क्रीमी आणि मस्त अशी गोड आपण अशी tandalachi kheer करणार आहोत.
तर इथे मी अगदी 1 ते 1.5 चम्मच तांदूळ इथे मी भिजत टाकले होते.
रेसिपीला सुरुवात करूया.
हे तांदूळ 1 तास आपण म्हणजे 1 तास किंवा अगदी थोडा वेळ जरी पाण्यात टाकले तरीसुद्धा चालतात. तर हे सुद्धा आता स्वच्छ आपण धुवून घेऊया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ 1 ते 2 पल्स करून घ्यायचे. खूप जास्त करण्याची गरज नाही, अगदी बारीक असं करायचं नाही. त्यामुळे असे छान असं जाडसरच टेक्स्चर ठेवायचं, जेणेकरून आपली जी खीर करतो आपण ती क्रीमी होते. तर इथे आपण गरम करण्यासाठी पॅन ठेवलेला आहे. तर इथे आपण तूप टाकणार आहोत. पॅन छान असा गरम झाला की एक मोठा चमचा तूप टाकायचं. तूप छान असं वितळून घ्यायचं. आता जे तांदूळ आपण छान तूप वितळ आहे, जे तांदूळ आपण मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतले ते थोडेसे अगदी खूप जास्त करण्याची गरज नाही, थोडेसे तुपावरती परतवून घ्यायचे. तर या पद्धतीने थोडेसे तुपावरती परतून घेतल्याने जी आपण खीर करतो तिला चव खूप छान येते. तर इथे तुपावरती आपले तांदूळ परतून झालेले आहेत. तर आपण ह्याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. दूध इथे मी साही म्हणजे आपली दुधाची साय असते त्या सगट वापरलेला आहे, जेणेकरून आपण जी खीर करणार आहोत त्याला असं क्रीमी असं टेक्स्चर येतं. त्यामुळे तुम्ही आवडत असेल साय तर टाकली तरी चालेल किंवा नसेल आवडत तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आता ही साय आणि जे आपण तांदूळ छान असे भाजून घेतले ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे आता आपले तांदूळ आणि खीर छान असे आधी शिजवून घ्यायचे. त्याशिवाय आपण याच्यामध्ये काहीही वापरलेलं नाही, फक्त तूप, तांदूळ आणि दूध हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. आता इथे आपले छान तांदूळ शिजलेले आहेत. तर इथे आपले तांदूळ शिजलेले आहेत, त्यामुळे इथे आपण थोडेसे ड्रायफ्रूटचे काप, जे काजू बदाम किंवा जे तुम्हाला आवडत असतील ते इथे बारीक कट करून तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपले हे छान असं शिजत आहे. इथे माझ्याकडे ना थोडेसे पेढे होते, तर ते बऱ्याचदा कसं होतं की आपल्या घरात असं काहीतरी पेढे वगैरे बऱ्याचदा असतात, त्यामुळे त्याचं काय करावं हे सुचतच नाही. त्यामुळे मी जे घेतलेले आहेत, कुठल्याही प्रकारचे तुम्ही पेढे घेऊ शकता. तर ते थोडेसे कडक असतील तर असे खिसून घ्यायचे आणि जर तुम्हाला तसेच खूप असे नरम असतील तर तसेच थोडेसे मॅश करून जरी टाकले ना तरीसुद्धा चालतात. तर ह्यामुळे तुम्हाला जितकं गोडाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता.
आता जर हे टाकल्यानंतर जे आपण खीर करणार आहोत त्याला एकदम असं दाटसरपणा यायला मदत होते आणि चवसुद्धा खूप छान लागते. जेव्हा आपण बासुंदी वगैरे खातो ना तशीच चव आपल्या खिरीला येते. त्यामुळे झटपट अशी बासुंदी जर खायची असेल ना तर फक्त दुधात हे मिक्स करून खाल्ले ना तरीसुद्धा खूप छान लागतात. त्यामुळे जितकं आपल्याला गरज आहे, गोडाचं प्रमाण हवं तेवढं आपण टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता छान असे आपले तांदूळसुद्धा व्यवस्थित असे शिजलेले आहेत आणि आपली खीरसुद्धा अशी छान अशी घट्ट झालेली आहे. तुम्हाला दाखवते असं प्रेस करून मस्त असं तांदूळ छान असं मऊसूत झालेलं आहे. आणि खिरीला म्हटलं की तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, त्यामुळे असं काही नाही की हा तांदूळ वापरा तो, किंवा तुम्ही नॉर्मल जो घरात कुठलाही वापरता तो वापरू शकता. छान अशी आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू शकतो, जेणेकरून ती जितकी थंड होईल तितकी तिला दाटसर होते. तर इथे आपण गॅस बंद केला तर तयार झाली आहे आपली छान साखर, गूळ किंवा कॅरेमल असं कुठलाही प्रकार न वापरता छान अशी आपण पेढे किंवा काही आपण घरी जे काही गोड असेल ते टाकून तयार केलेली तांदळाची खूप छान अशी क्रीमी खीर.
आणि तुम्ही माझा वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
आणि तुम्हाला जर ह्या चॅनलवरचे व्हिडिओ बघायला आवडत असतील कुकिंग संदर्भातले, नक्की सबस्क्राईब करा. आणि असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल. तोपर्यंत बाय बाय.